हाय, नमस्कार, कशा आहे? आज आपण रताळ्याची भाजी बनवणार आहे. आज नवरात्रीचा आपला 6वा दिवस आहे. तुम्हाला नवरात्रीच्या शुभेच्छा. आता मी ही रताळी आहेत ती घेतलीत. त्याच्यात आपण सालं काढून बारीक असे कापा करून घ्यायचे आणि ह्या मिरच्या आणि थोडंसं कढीपत्ता कापून घेतलेला कढीपत्ता. आता आपण भाजीला फोडणी देऊया. आपण भाजीसाठी कढई ठेवले गॅसवरती. आता त्यात थोडंसं आपण तूप टाकायचं. आपण जसे बटाट्याची भाजी करतो ना तशीच सेम करायची. थोडंसं जिरं टाकायचं, मिरच्या, थोडं याला असं ठेवायचं. नंतर आपली ही जी रताळे कापलेली आहे ती टाकायची याच्यावर. व्यवस्थित परतवून घ्यायचं. आणि झाकण ठेवायचं वरती. वरती थोडंसं पाणी आपण ओतूया. हे बघा, असं थोडंसं त्याच्यावरती पाणी ठेवूया आपण. हे बघा, पाणी ठेवलं आहे ना, असं आपण 2 ते 5 मिनटासाठी असं ठेवून द्यायचं. ही भाजी लगेच शिजते, एक तर लगेच शिजते. आता आपण त्यामध्ये मीठ टाकायचं बाकी आहे, म्हणून याला 2 मिनटासाठी आपण बारीक गॅसवरती असंच ठेवून द्यायचं. आता आपण झाकण काढलं आहे भाजीवरचं, त्याच्यामध्ये थोडंसं आपण मीठ टाकायचं चवीपुरतं आणि थोडीशी साखर टाकायची. परत असंच झाकण ठेवून देऊया आपण. हे बघा, लगेच 2 मिनटं शिजतं ते. आता इथे आपली भाजी ही शिजून झालेली आहे. बघा, ही आता भाजी आपली शिजून झाली. इथे मी तवा ठेवला भाकरीसाठी. इथे वरईचं पीठ घेतलं आहे, थोडंसं थोडंसं राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे आणि इकडे पाणी गरम करून घेतलं आहे मी. आता आपण भाकरी घालणार आहोत.
हे बघा, गरम पाणी घालून आपण राजगिरी आणि वरईचं पीठ घेऊन भाकरी घातलेली आहे. आता इकडे तवा आपला गरम झालेला आहे. आता आपण भाकरी त्याच्यावर टाकून घेऊया. भाकरी आपण टाकल्यावर असं वरून व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं. आता आपण ती भाकरी उलटी करूया. आता आपण दुसरी भाकरी घालून घेऊया. ही भाजी भाकरी आपण दोन्ही साईडनी व्यवस्थित शेकून घेऊया. मस्त फुगले बघा भाकरी. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी?
हे बंद कोणी केलं?
बंद असू दे ते.
अरे हे वास जातो बाहेर ना.
का तू व्हेज आहे तरी पण दार बंद कर गॅस बंद उघडं असलं की असं होतं.
भाजी पण झाली आपली आणि इकडे भाकरी पण झाली.
तिने अँटीबायोटिक दिली.
अँटीबायोटिक, पेन किलर वगैरे.